घरात ठेवलेल्या 11 वस्तू आजच बाहेर काढा, नकारात्मक शक्ती संपवून टाका. 1. मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तींची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात. कौटुंबिक कलह हा निर्माण होतो. 2. देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती म्हणजेच तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित करावेत. 3. देवी देवतांना वाहिलेली फुले यांनी नैवेद्य या गोष्टींचा बरेच दिवस प्लॅस्टिकची पिशवी साठवून ठेवलेल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाहीत तर घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होत राहतात. 4. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. लिंबू मिरची ही एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तसेच तिथे तिचे विसर्जन लगेच करावे, अन्यथा फायदा होण्याऐवजी तोटा होतो. 5. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जातात. वर्ष संपताच घरी कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. 6. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत. याने अनपेक्षित दुर्घटना होऊ शकतात. 7. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपणे पाठीशी लागतात. पैसा आणि धन या गोष्टींवर वाया जातो. 8. काटेरी झाडांप्रमाणे ज्या झाडाचे पाने तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नये. 9. तडा गेलेले किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. ही ऊर्जा चालू कामे बंद पडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. 10. बंद पडलेली किंवा बिघडलेली घड्याळे घरात पडून असेल तर चांगले चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावी. दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत.
11. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवावेत. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशाने भरलेले राहते. 12. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरीच देखील खराब झाली असेल तर ताबडतोब बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नये. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावीत. तिजोरी व्यवस्थित ठेवावी. ती जरी विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. 13. घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत त्यांना संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वाईट वेळ बदलत राहते, वास्तुदोष लागतो. 14. घरात वाहते पाणीचे चित्र, खराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदाहरणार्थ स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. घरात एक प्रकारचा तणाव राहतो. 15. वापरात नसलेली फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. वगैरे वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो आणि अधोगती वाढते, प्रगती थांबते. 16. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्पे, कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे वाद निर्माण होत राहतात. 17. औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघर किंवा किचनमध्ये चुकूनही ठेवू नका. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोहोचणार नाही असे बंदिस्त जागी ठेवावेत. माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.